ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तळवली शेवरीफाटा ते हॉस्पिटल स्टॉप रस्ता 10 वर्ष खड्ड्यात, पंचक्रोशीतील 10 गाव एकत्र येणार. 22 ऑगस्टला तळवलीत रास्ता रोको. गुहागर तालुक्यातील तळवली येथील शेवरीफाटा ते हॉस्पिटल स्टॉप या मुख्य रस्त्याची गेली 10 वर्ष दुर्दशा झाली असून या रस्त्यावरून वाहन चालवणं तर दूरच, पायी चालणंही जीवावर येत आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला वारंवार विनंती करूनही कानावर न घेणाऱ्या लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांविरोधात ग्रामस्थ आता संतापले आहेत. नुकत्याच झालेल्या ग्रामसभेत नागरिकांनी एकमुखाने दिनांक 22 ऑगस्ट रोजी तळवली बाक्कर स्टॉप येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा ठराव केला आहे.
या आंदोलनात पंचक्रोशीतील 10 गाव मोठ्या संख्येने सहभागी होणार असून प्रशासनाला जाग आणण्यासाठी हाच शेवटचा इशारा दिला आहे. रस्त्यावर डागडुजीसाठी ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी अनेकदा खर्च केला, मात्र काही दिवसांनी खड्डे आणि दगड उघडे पडून प्रवाशांचे हातपाय मोडत आहेत, वाहनांचे नुकसान होत आहे. प्रशासन मात्र पैसे नाहीत असं सांगून हात झटकत आहे. तळवली हे पंचक्रोशीतील मध्यवर्ती ठिकाण असून येथे बँक, पोस्ट ऑफिस, प्राथमिक आरोग्य केंद्र, महावितरण कार्यालय यासह अनेक शासकीय दालनात रोज शेकडो लोकांची वर्दळ असते. तालुकाभरातील रुग्ण उपचारासाठी याच रस्त्याने येतात, पण लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक डोळेझाक केली जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गणेशोत्सवाच्या तोंडावर रस्ता दुरुस्ती न झाल्यास ST बस सेवा थांबवावी लागेल अशी चर्चा वाहनांमध्ये सुरू असून यामुळे जनतेचा संताप आणखीनच भडकला आहे. ग्रामस्थांचा इशारा स्पष्ट आहे, 22 ऑगस्टला रास्ता रोको, त्यानंतरही प्रशासन जागे झालं नाही तर दुसऱ्याच दिवशी बांधकाम विभागात ठिय्या आंदोलन उभारू असा निर्धारही ग्रामस्थांनी केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.